Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत मराठी प्रकल्प. त्यामधला प्रकल्प आहे, प्रकल्पाचं नाव आहे महाराष्ट्रातील काही प्रमुख नद्या. आपण आज कोयना नदी याबद्दल माहिती पाहणार आहोत. महाराष्ट्रातील कोकण विभागातील प्रमुख नद्यांमध्ये कोयना नदीचा समावेश होतो. आपण आता या नदीमध्ये उगमस्थान पाहूया. सह्याद्री पर्वताच्या पश्चिम उतारावर महाबळेश्वर येथे 4000 फूट उंचीवर कोयना नदीचा उगम होतो. आपण आता कोयना नदीच्या उपनद्या पाहूया. सोळशी, कांदाही, केरा, मोरणा आणि रांगा या कोयना नदीच्या उपनद्या आहेत. या नद्या कोयना नदीला ठिकठिकाणी मिळतात. कोयना नदीचे खोरे. कोयना नदीच्या खोऱ्यांमध्ये सातारा, रत्नागिरी इत्यादी जिल्हे येतात. तसेच बामनोली डोंगर व वासोटा किल्ला याच्या परिसरातील प्रदेश कोयनाच्या खोऱ्यात येतो. आपण आता या कोयना नदीबद्दल इतर माहिती पाहूया. महाबळेश्वर येथे उगम पावताना कोयना नदीचा आकार बराच रुंद आहे. प्रारंभी दक्षिणेकडे वाहणारी ही नदी हेळवाक या गावाजवळ पूर्ववाहिनी बनते. पुढे कुऱ्हाडजवळ ती कृष्णा नदीला जाऊन मिळते. म्हणजेच कृष्णा नदी आणि कोयना या नद्यांचा संगम कुऱ्हाडजवळ आहे. या संगमाला प्रीतिसंगम असे म्हणतात. उगमापासून कृष्णा नदीला मिळेपर्यंत कोयना नदीची लांबी सुमारे 100 किलोमीटर आहे. महाबळेश्वर येथे उगम पावणारी कोयना नदी जावळी आणि पन्हाळा तालुक्यातून वाहत जाते. या नदीवर हेळवाक येथे एक मोठे धरण बांधले आहे. या धरणाला कोयना धरण असे म्हणतात. या धरणातील प्रचंड जलाशयाला शिवसागर असे नाव देण्यात आले आहे. या जलाशयातील पाणी पश्चिमेकडे वळवून सह्याद्रीच्या बोगद्यातून चिपळूणजवळच्या पोकळी येथील जलविद्युत केंद्रातील जमिनीवर सोडले जाते. त्यामुळे मोठ्या प्रमाणात वीज निर्मिती होते. कोयना नदीवरील धरणांमुळे महाराष्ट्राचे भाग्य उदयाला आले आहे. पोफळी येथील जलविद्युत केंद्रातून निर्माण होणाऱ्या विजेवर मोठमोठे उद्योगधंदे चालतात. पश्चिम महाराष्ट्राला या वीज प्रकल्पातून वीज पुरवठा केला जातो. त्यामुळे कोयनेला महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असे म्हणतात. या वीज प्रकल्पातून निर्माण होणारे वीज घरगुती वापराप्रमाणे शेती, उद्योग, कारखाने, व्यवसायासाठी वापरली जाते. त्यामुळे महाराष्ट्राच्या भरभराटीत या वीज केंद्राचा सिंहाचा वाटा आहे. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.